हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज बनवत आहे आवळ्याचं चटपटीत असं लोणचं. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आवळा आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे. ते आवळ्याचे खूप सारे गुणधर्म आहेत. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी इथे पाव किलो आवळे घेतले आहेत आणि आवळे छान असे मोठे बघून घ्यायचे आहेत. पाव किलोमध्ये 7 ते 8 बसलेले आहेत. तर आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत आणि फॅनखाली मी अर्धा तास सुकायला ठेवले होते. तर आवळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आता. तर आवळे छान कट करून घेऊया. छान असे उभे आहे ना आवळ्याचे भाग करायचे बघ अशा पद्धतीने. मी अशा प्रकारे सगळे आवळे कट करून घेतलेले आहेत. तर एवढे असे अर्धा बाऊल असे एवढे आवळ्याचे कट करून आवळा म्हणजे एवढं झालेलं आहे कापल्यानंतर, तुम्ही बघू शकता. तर मी एका हे आहे ना एका बाऊलमध्ये काढून घेते. हे बघा, एका बाऊलमध्ये असे आवळ्याचे काप जे आहे ते काढून घेतलेले आहेत आणि बारीक बारीकच काप करायचे, जास्त मोठे नाही करायचे. तर आपण आता मसाले ॲड करूया याच्यामध्ये. तर इथे मी मोहरीची डाळ करून घेतलेला आहे. मिक्सरलाच पाव वाटी मोहरी आहे ना ते मिक्सरला लावलेले आहे आणि मिक्सरला प्लस पॉईंटवरती फिरवून घेतलेले आहे आणि थोडी पाकडून त्याची सालं असतात ना ती काढलेली आहेत आणि छान अशी मोहरीची डाळ झालेली आहे. तर पाववाटी इथं मोहरीची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. इथं मी 2-2.5 चमचे मीठ टाकलेलं आहे. तर आपण आणि इथं लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, 13-14 पाकळ्या असतील लसणाच्या. मोठ्या मोठ्या ज्या पाकळ्या होतात ना त्या मी मधून कट करून घेतलेल्या आहेत आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. आपल्या सगळ्या फोडींना हा मसाला छान असा लागला पाहिजे. आणि लसूण आहे ना तो ऑप्शनल आहे, जर कोणाला लसूण आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आणि आता लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट तर मी 3 चमचे घेतलेलं आहे. पहिलं 2 चमचे टाकले, नंतर 1 चमचा, असं 3 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आणि लाल तिखट टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. मसाला सगळ्या आवळ्याच्या फोडीला लागला पाहिजे. बघा अशा पद्धतीने मीठ आणि जे तिखट आहे ना ते चव बघायची, चवीनुसार टाकायचं. आणि इथे मी 1 वाटी तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवरती. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे आणि 1 चमचा बडीशेप टाकायचे.
आणि इथे मी अर्धा चमचा इथे हिंग टाकलेला आहे आणि गॅस बंद केला आहे. तर आपली फोडणी तयार झालेली आहे. तर ही फोडणी आहे ना ती आपल्याला लोणच्यामध्ये आत्ता टाकायची नाही. ही फोडणी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये टाकायची आहे. तर हे फॅनखाली मी अर्धा ते पाऊण तास ठेवलेलं होतं. तर अर्धा पाऊण तास झाल्यानंतरच ही फोडणी आपल्याला थंड पूर्णपणे झाल्यानंतर ही फोडणी लोणच्यामध्ये घालायची आहे. तर हे बघा पूर्ण थंड झालं आहे आणि फोडणी आहे ती मी लोणच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि अगदी पटकन होतं हे लोणचं, झटकीपट होतं. आणि पूर्ण परत एकदा छान मिक्स करायचं आहे. आणि हे लोणचं बनवत असताना पाण्याचा हात कुठेही जरा पण लागता कामा नये. एखादा वेळी चमचा पाण्याचा असेल किंवा हा बाऊल पाण्याचा असेल तर आपलं लोणचं आहे ना तो खराब होतो. आवळे छान सुके करून घ्यायचे. पाणी जरा जरी लागलं ना तर आवळेचे जे लोणचं आहे ना पूर्ण खराब होतं. वर्षभर आपल्याला जर आवळ्याचं लोणचं टिकवायचं असेल तर अशा पद्धतीने छान बनवायचं. खूप छान टिकतं आणि खूप चव छान याची लागते. तर आपलं लोणचं तयार झालेलं आहे, पण हे खाण्यासाठी तयार झालेलं नाही. तर हे खाण्यासाठी लोणचं आहे ना ते 8 ते 10 दिवसानंतर मुरतं छान, त्याच्यानंतर खायला छान लागतं. 10 दिवस झाले ना की छान लोणचं मुरतं, तेव्हाच हे खाण्यासाठी तयार होतं. आता हे जरी लोणचं छान दिसत असेल तरी खाण्यासाठी छान लागत नाही. जेव्हा मुरतं ना लोणचं तेव्हाच हे लोणचं छान लागतं. तर आता हे लोणचं छान असं भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि काचेच्याच भरणीमध्ये भरायचं आहे, प्लास्टिकच्या वगैरे भरणीमध्ये भरून नाही ठेवायचं. प्लास्टिकच्या वगैरे भरणीमध्ये भरून ठेवलं ना तर काय होतं, लोणचं खराब होतं. तर आपल्याला काचेच्याच भरणीमध्ये ठेवावं लागतं. आणि तर वर्षभर लोणचं टिकवायचं असेल तर ह्या टिप्स फॉलो केल्या तर आपलं लोणचं छान असं वर्षभर टिकतं. तर आपण एका भरणीमध्ये भरून ठेवूया. मी इथं भरणी घेतलेली आहे आणि छोटीशी भरणी आहे, माझ्याकडे अशा 2 भरण्या आहेत. तर मी ह्याच्यामध्ये अर्ध अर्ध लोणचं करणार आहे, कारण एक भरणी माझ्या भावाला देणार आहे, त्याला पण हे लोणचं खूप आवडतं. तर हे बघा मी एका भरणीमध्ये भरून घेते. हे दाखवण्यासाठी मी फक्त फुल भरल्यानंतर मी काढून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपलं लोणचं रेडी झालेलं आहे, पण खाण्यासाठी नाही बरं का. बघा दिसतंय पण खूप सुंदर आणि चटपटीत खूप छान लागतं हे लोणचं. आणि आपल्याला ठाऊकच आहे की आपल्याला आवळा आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे ते. आवळ्याचे खूप सारे फायदे आहेत. तर कोणाला आवळ्याचा ज्यूस नाही आवडत, मुरंबा नाही आवडत, मोर आवळा नाही आवडत, तर अशा प्रकारे लोणचं करून आपण जरूर खाऊ शकतो. कारण लोणचं आहे ना खूप छान लागतं आणि चव तर खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर लोणचं दिसतंय ते. तर हे लोणचं आहे ना आता हे कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं झाकण लावून. जर ऊन नसेल तर आपण सुती कापड बांधून ना ह्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं कापड बांधून, आणि सकाळी मग झाकण लावून हे 8 ते 10 दिवस असंच ठेवून द्यायचं. आणि मग 10 दिवस झाल्यानंतर लोणचं खायला घ्यायचं, खूप सुरेख लागतं. तर खरंच जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर अशा पद्धतीनं आपलं चटपटीत असं घरगुती आवळ्याचं लोणचं तयारी झालेलं आहे. मसाला पण घरीच बनवला आहे मी. खूप सुरेख लागतं हे लोणचं. तर अशा पद्धतीने एकदा जरूर करून बघा. चला तर मग बाय बाय.